नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे किंवा सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की सर्व शेतकरी बांधवांना म्हणजे KYC केलेल्या शेतकरी बांधवांना आता अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात झालेली आहे किंवा त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर मग कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना किती निधी अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे हे आपण सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर लक्षात हे घ्यायचं आहे की ज्या शेतकरी बांधवांनी आपली eKYC complete केलेली आहे त्या शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई ही जमा होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची eKYC complete आहे अशाच शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप जे आहे तर ते सुरू झालेलं आहे. तर मग मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया की एकूण किती शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा होणार आहे किंवा वाटप सुरू झालेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरवलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यातील ज्या शेतकरी बांधवांनी आपली eKYC complete केलेली आहे अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 2,96,779 शेतकरी बांधवांना एकूण 424 कोटी रुपयांचं वाटप हे पीक विमा मंजूर, अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील सुद्धा ज्या शेतकरी बांधवांची eKYC complete आहे अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 5,62,214 शेतकरी बांधवांना एकूण 520 कोटी रुपयांचा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये ज्या शेतकरी बांधवांच्या याद्या आलेल्या होत्या किंवा ज्या शेतकरी बांधवांची eKYC complete आहे अशा एकूण 2,82,538 शेतकरी बांधवांना एकूण 412 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप देखील सुरू झालेलं आहे. मित्रांनो, चौथा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा eKYC complete असलेल्या शेतकरी बांधवांना 7,83,915 शेतकऱ्यांना एकूण 815 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2,57,447 शेतकरी बांधवांना एकूण 221 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण 5,749 शेतकरी बांधवांना 24 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 5.5 लाख शेतकरी बांधवांना 548 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 384 कोटी 14 लाख शेतकरी बांधवांना एकूण 38,000 रुपयांचा पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप देखील सुरू झालेलं आहे.
त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये 37,747 शेतकरी बांधवांना एकूण 58 कोटी 1 लाख रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये 5,153 शेतकरी बांधवांना एकूण 3 कोटी 48 लाख रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 1605 शेतकरी बांधव पात्र आहेत आणि त्यांनाही अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये 152 शेतकरी बांधव हे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र आहे. त्यानंतर गोंदिया असेल, भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा 8,497 शेतकरी बांधव हे पात्र असून त्यांनाही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि वाटपही सुरू झालेलं आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 547 शेतकरी बांधवांना 52 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये 148 शेतकरी बांधवांना 11,75,000 रुपयांचा निधी मंजूर झालेला असून त्याचंही वाटप सुरू झालेलं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 400 शेतकरी बांधवांना 10,73,000 रुपये मंजूर झालेले आहे, वाटपही सुरू झालेलं आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये 217 शेतकरी बांधवांना एकूण 41,48,000 रुपयांचा निधी हा मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही सुरू झालेलं आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये 321 शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, आता हे जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे तर ती हेक्टरी किती मिळणार आहे, तर यामध्ये जिरायती पिकांसाठी हेक्टरी 13,600 रुपये, बहुवार्षिक पिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये, तर <coughs> बागायती पिकांसाठी हेक्टरी 27,000 रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि ही 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.